SANGLI शहराला लाली आणि गल्ल्या दलदली. SANGLI शहरामध्ये अनेक भागांमध्ये रस्त्याचे दलदलीत रूपांतर झालेलं आहे. मात्र SANGLI शहराच्या प्रमुख रस्त्यांचे पावडर लाली होत असल्याचा आरोप माजी नगरसेवक अभिजित भोसले यांनी करत स्टेशन रोडवरील रस्ता काम बंद पाडले आहे. गेली 2 वर्षापासून महापालिकेचे नगरसेवक असताना माजी नगरसेवक यांनी नागरिकांच्या समस्यांबाबत महापालिकेच्या सभागृहामध्ये अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. त्याबरोबरच विस्तारित भागांमध्ये रस्त्यांची दयनीय अवस्था झालेली आहे, याबाबत अनेक आंदोलने करण्यात आली होती. मात्र महापालिका प्रशासनाने शहराला लाली आणि गल्ली दलदली अशी अवस्था करून ठेवल्याने आज माजी नगरसेवक अभिजित भोसले यांनी स्टेशन रोडवरील सुरू असणारे काम बंद पाडले आहे. महापालिका प्रशासन प्रथम ज्या ठिकाणी अत्यंत गरज आहे ते काम पूर्ण करावे अशी मागणी यावेळी माजी नगरसेवक भोसले यांनी केली आहे.
SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे प्रशासक म्हणून आयुक्तांनी काम हातात घेतल्यानंतर शहरामध्ये मेकअपसारखं काम चालू आहे. शहराच्या तोंडाला मेकअप करायचा आणि शहराचं संपूर्ण अंग मात्र विकलांग ठेवायचं, अपंग ठेवायचं, अशा पद्धतीचे धोरण बहुतेक करून माननीय आयुक्त शुभम गुप्ता यांचं दिसतंय. आम्ही गेल्या पावसाळ्यापासून त्यांच्या मागे लागलोय की जे रस्ते पाण्याखाली जात आहेत, दलदलीचे आहेत, अशा ठिकाणी कमीत कमी खडीकरणापर्यंत MPM सिलकोटपर्यंत रस्ते करून द्या. ते अजिबात आयुक्तांना मान्य नाही. पुरवणी बजेटचं कारण देऊन डिसेंबरला पुरवणी बजेट व्हायला पाहिजे, ते पुरवणी बजेट आता फेब्रुवारी संपत आला तरी पुरवणी बजेट नाही, म्हणजे चालू वर्षाच्या निधीमध्ये 1 रुपया द्यायचा नाही असं धोरण आयुक्तांचं दिसतंय. परंतु हे सगळं आम्ही ओळखून आहे. आयुक्त साहेब, प्रशासक म्हणून, कुटुंब प्रमुख म्हणून तुमची जबाबदारी मोठी आहे. काम करा आयुक्त साहेब, संवेदनशील मनानं काम करा. शहरामध्ये ही अशी लाली लिपस्टिकची कामं करू नका. हे समोर जरा दाखवा लोकांना रस्ता, इकडं पूर्ण रस्ता चांगला आहे. एक स्टेशन चौकात काम करावं अशा पद्धती परिस्थिती नाही. करायचं असेल तर त्याला विरोध देखील नाही. या भागातला रस्त्याचा तोंडावा बदलत असेल, रस्त्याच्या रूपाने या भागातील या शहराचा तोंडावा बदलणार असेल तर आम्ही त्याला अनुमोदनच करणार आहोत. आम्ही या संपूर्ण प्रक्रियेच्या पाठीशीच राहणार आहोत. परंतु आम्हाला भुकेचं मागतोय, पोटाचं मागतोय, ते देणार नाही आणि तोंडाला लाली लिपस्टिकचं काम करणार असाल तर आयुक्त चालणार नाही. आम्ही काम बंद पाडलंय. इथं जागेवरती येऊन जबाबदार माणसांना आम्हाला बजेटमध्ये प्रोव्हिजन्स दाखवायच्या, आमच्या कामाच्या पद्धतीसाठी प्रभाग 18 मधील जे प्रश्न महत्त्वाचे आहेत त्या प्रश्नासाठीची उत्तरं द्यायची, विस्तारित भागाच्या प्रश्नाची उत्तरं द्यायची आणि मग याच्यावरती कामाची पुढची काय असेल ती दिशा ठरवली जाईल. तोपर्यंत हे काम बंद म्हणजे बंद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.